नमस्कार. सगळ्या न्यायालयीन प्रकरणांचं कामकाज हे नैसर्गिक न्याय तत्वांनुसार चालतं आणि म्हणूनच प्रत्येक प्रकरणातील किंवा प्रत्येक दाव्यातील वादी आणि प्रतिवादी या दोघांना आपापलं म्हणणं मांडायचा कायदेशीर हक्क आणि अधिकार निश्चितपणे मिळतो. मात्र त्याला एक कालमर्यादा आहे. म्हणजे वादीने दावा दाखल केला, त्याचे समन्स प्रतिवादीला प्राप्त झाले की साधारणतः तीस अधिक साठ अशा नव्वद दिवसात प्रतिवादीने आपली कैफियत दाखल करणं हे अपेक्षित किंबहुना बंधनकारक आहे. काही अपवादात्मक परिस्थितीत जर नव्वद दिवसात कैफियत दाखल नाही झाली तर नव्वद दिवसानंतर त्या विलंब जो झालाय तो माफ होण्याकरता अर्ज आणि त्याच्याबरोबर कैफियत दाखल करता येऊ शकते. मात्र हा विलंब माफ होईलच असं नाही. जर ठराविक विहित मुदतीत प्रतिवादीने कैफियत दाखल केली नाही किंवा पुढे सुद्धा काही प्रक्रिया किंवा टप्प्यांवर जे करायला पाहिजे ते केलं नाही तर प्रतिवादी विरोधात एकतर्फे दावा चालवावा असा आदेश न्यायालय करू शकतं. आता सर्वसाधारणतः एकतर्फी दावा जेव्हा चालतो तेव्हा त्याची गंभीरता काय आहे हेच लोकांना लक्षात येत नाही. बऱ्याच लोकांना काय वाटतं की आपल्याला कैफियतच द्यायला नाही म्हटलंय ना, आपण पुराव्याच्या वेळेला बघू, पुरावा आपल्याला देता येईल. पण तुम्हाला तुमचं जे प्लीडिंग आहे म्हणजे दावा आणि कैफियत याच्या बाहेर पुरावा देता येत नाही. ह्या गोष्टीचा किंवा या तरतुदीचा जर आपण गंभीर्याने विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की जर आपली कैफियतच नसेल तर आपल्याला पुरावा सुद्धा देता येणार नाही. म्हणजे ते प्रकरण पूर्णतः एकतर्फी चालेल. आता प्रकरण एकतर्फी चाललं म्हणजे ते वादीच्याच बाजूने होतं असं आहे का? तर नाही. फक्त एकतर्फी चालला म्हणजे दावा मंजूर झाला असं होत नाही. एकतर्फी जरी तो दावा चालू असेल तरी वादीला आपलं म्हणणं साक्षी पुराव्याच्या आधारे गुणवत्तेवर सिद्ध करायला लागतं. म्हणजे दावा एकतर्फी चाललाय म्हणजे काही सिद्ध करायची गरज नाही अशा गैरसमजात कृपया कोणी राहू नका. तुम्ही वादी असाल, तुमचा दावा एकतर्फी चालला असेल तरी सुद्धा तुम्हाला आवश्यक त्या प्रक्रिया पार पाडणं, तुमचे साक्षी पुरावे देणं, तुमचं म्हणणं गुणवत्तेवर सिद्ध करणं हे निश्चितपणे आवश्यक आहे. मग आता प्रश्न असा येतो की जर तुम्ही प्रतिवादी असाल आणि तुमच्या विरोधात एकतर्फी दावा चालायचा आदेश झाला असेल आणि तो आदेश रद्द करून घेता येत नसेल किंवा घ्यायला वेळ असेल तर मग दरम्यानच्या कालावधीत करायचं काय? कारण दाव्याचं कामकाज तर पुढे पुढे जात आहे.
तर ह्या बाबतीत सुद्धा एक थोडीशी संधी प्रतिवादीला असते. कारण जेव्हा मगाशी मी म्हटल्याप्रमाणे सगळ्या प्रकरणांचं कामकाज हे नैसर्गिक न्यायतत्वांच्या आधारे चालतं. आता यातलाच एक महत्त्वाचा भाग म्हणजे पुरावा आणि त्याचा उलट तपास. म्हणजे समजा एखादं प्रकरण असं चाललंय की त्याच्यात प्रतिवादी विरुद्ध ना कैफियत आदेश झालेला आहे, पण याचा अर्थ प्रतिवादी त्या कामकाजात भाग घेऊच शकत नाही का, तर असं नाही. हे प्रकरण जेव्हा पुराव्याच्या टप्प्यावर जाईल, जेव्हा वादी किंवा त्याचे साक्षीदार पुरावा आणि सरतपास देतील, तेव्हा त्यांचा उलट तपास घेण्याचा अधिकार हा प्रतिवादी आणि त्याच्या वकिलाला निश्चितपणे आहे. तुमच्या विरोधात एकतर्फी दावा चालायचा आदेश झाला असला तरी सुद्धा त्या दाव्यामध्ये सुद्धा वादी जो काही पुरावा देईल, वादीचे साक्षीदार किंवा वादी जो सरतपास देतील त्याचा उलट तपास घेण्याची, त्याला क्रॉस एक्झामिन करण्याची पूर्ण संधी आणि हक्क प्रतिवादी आणि त्याच्या वकिलाला निश्चितपणे असतो. ह्याचा सुद्धा प्रतिवादी आणि त्याचे वकील फायदा करून घेऊ शकतात. जर उलट तपासाची कला तुम्हाला अवगत असेल तर वादीने सादर केलेलं जे एकंदर प्रकरण आहे ते उलट तपासाच्या आधारे त्याला कौशल्यपूर्ण जर प्रश्न विचारले, त्याच्याकडनं आपल्याला हवी ती उत्तरं जर काढून घेता आली तर वादीचं प्रकरण त्याच्यावरच उलटवता येणं हे शक्य आहे. आणि काही वेळेला याच्याकरता उलट तपास सुद्धा पुरेसा असतो. खरं म्हणजे साक्ष पुरावा आपला जर असेल तर त्याचा अधिक फायदा होतो, पण ते नसेल तर आपल्याला काही करताच येणार नाही, जिंकताच येणार नाही असं नव्हे. आपण कौशल्यपूर्ण उलट तपासाद्वारे सुद्धा आपल्याला ज्या गोष्टी वादी आणि त्याच्या साक्षीदाराच्या तोंडून वदवायच्या आहेत त्या जर वदवून घेऊ शकलो तर त्याचा आपल्याला आपल्या बाजूला चिकार फायदा होऊ शकतो. आता या संदर्भात एक वैयक्तिक उदाहरण द्यायचं जर झालं तर मध्यंतरी कोकणात माझा एक दावा चालू होता आणि माझा जो पक्षकार होता तो थोडासा बुजरा, थोडासा घाबरट अशा स्वरूपाचा होता. आणि हे प्रकरण जसं जसं पुढे गेलं, जसं जसं त्याचा माझा परिचय वाढत गेला, तसं माझ्या एक लक्षात आलं की जर याचा पुरावा दिला तर हा उलट तपासाला सामोरा जाऊ शकणार नाही. म्हणजे मी कितीही जरी याची तयारी करून घेतली तरी प्रत्यक्ष उलट तपासाला हा जेव्हा उभा राहील आणि समोरच्या पक्षकाराचे वकील याच्यावर हल्ला करतील तेव्हा याची जी आपल्याला त्याच्या तोंडनं जे यायला पाहिजे ते येणार नाही, काहीतरी विपरीत येईल आणि त्याचा विपरीत परिणाम या दाव्यावर होईल. मग त्यावेळेला मी काय केलं, माझं प्लीडिंग होतं पण आम्ही पुरावा दिलाच नाही.
आणि पुरावा न देणं हा निर्णय आपण घेऊच शकतो. आता त्यावेळेला मी तसं का केलं? कारण मी जो पुरावा देणार आहे त्या सगळ्या पुराव्याची चिरफाड जर क्रॉस एक्झामिनेशनमध्ये झाली, किंबहुना त्याच्या विपरीत जर काही माझ्या पक्षकाराच्या तोंडनं वदवलं गेलं तर माझा जो काही प्रकरण आहे, माझं जे म्हणणं आहे ते सगळं उलटापालटं होईल आणि माझ्या हातात काहीही उरणार नाही. आणि मला सांगायला आनंद वाटतो की आम्ही आमच्या पक्षकाराला पुरावाच दिला नाही, त्यामुळे समोरच्या वकिलांना त्याचा उलट तपास घेता आला नाही. म्हणजे आमचं सगळं म्हणणं हे आमचं म्हणणं आणि शेवटचा युक्तिवाद याच्यावरच अवलंबून होतं. मग आमचं म्हणणं तर रेकॉर्डवर होत होतं, त्याच्या आधारे आणि मी समोरच्या पक्षकाराचा घेतलेला उलट तपास याच्या आधारे आम्ही अंतिम युक्तिवाद केला आणि देवाच्या कृपेने तो निकाल आमच्या बाजूने लागला. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की सगळ्या गोष्टी आपल्या हातात असणं, तसा प्रयत्न करणं हे केव्हाही चांगलं, पण काही गोष्टी आपल्या हातातनं निसटून गेल्या म्हणून ती बाजी सोडून द्यायची नसते. शेवटच्या क्षणापर्यंत जिंकायचा प्रयत्न करत राहणं हे आपल्या हातात आहे आणि ते आपण केलंच पाहिजे. मगाशी मी जे म्हटलं की जो दावा एकतर्फी चालायचा आदेश झालाय त्यातील प्रतिवादीला सुद्धा वादी आणि त्याच्या साक्षीदारांचा उलट तपास घ्यायचा अधिकार आहे, हे सर्वोच्च न्यायालयाने नुकत्याच एका निकालामध्ये सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे या कायदेशीर तरतुदीला आता सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाने मजबूत दुजोरा मिळालेला आहे. म्हणून जर तुम्ही प्रतिवादी असाल, तुमच्या विरोधात एकतर्फी दावा चालवला जात असेल तर याचा फायदा तुम्ही घेऊ शकता. तुम्ही जर वादी असाल आणि तुमचा दावा प्रतिवादीच्या विरोधात एकतर्फी चालला असेल तर केवळ त्या कारणास्तव यशाची खात्री आहे असं समजून गाफील राहू नका. तुम्ही गाफील राहिलात तर तुम्हाला उलट तपासाची तयारी नाही केली आणि त्या उलट तपासात तुमच्या तोंडनं काही वेडं वाकडं निघालं तर त्याचा फायदा प्रतिवादीला निश्चितपणे होऊ शकतो. वादी, प्रतिवादी, पुरावा, उलट तपास याबद्दल थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती आपण आता घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.